हा लाडका भाऊ तुमच्या पाठीशी कायमपणे उभा आहे खंबीरपणे उभा ही योजना लागू करण्यापूर्वी आम्ही विचार केला की या सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणीच्या परिवाराला कुटुंबाला काहीतरी हातभार

सिटीझन त्यांना लाभ मिळतो आणि या योजना ज्या केल्या आपण त्या विचारपूर्वक केल्या आणि म्हणून हे सरकार आपण म्हणतो सर्वसामान्यांचं आहे गोर गरिबांचा आहे सर्वसामान्यांच्या सरकारचा सर्वसामान्यांना हलवाच लागला पाहिजे फक्त सर्वसामान्यांचं सरकार गरीबी हटाव गरीबी हटाव काँग्रेस बोलून गेली गरीब हटला नाही गरीबी हटली नाही गरीब हटला गरीबी हटली का गरीब हटून गेला पण आता तुम्हाला मी सांगतो पंचवीस कोटी लोकांना मोदी साहेबांनी गरीबीच्या वर काढ पंचवीस कोटी मोठा आवड आहे आणि आपल्या राज्यात पण यापुढे कोणी उपाशी कोटी झोपता कामाने धोकेलेलं अन्न म्हणजे रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय पण आपण घेतलेला आणि आता तुम्हाला दीड हजाराच्या आम्ही ठरल्याप्रमाणे एकवीसशे रुपये करणार त्याचाही निर्णय त्यामुळे तुम्ही जो निर्णय घेतला मतदान करताना तो अतिशय यशस्वी झाला आणि खूप मोठा विजय या ठिकाणी मी नेहमी सांगत होतो मला पत्रकार विचारायचे किती जागा येतील मी त्यांना सांगायचं थंपिंग मेजॉरिटी आता थंपिंगपेक्षा पेक्षा तुम्ही खूप मोठा हा विजय आहे नेत्रदीपक विजय आहे आणि म्हणून तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहे आता बाई तुम्ही बघतो सोशल मीडियावर काही महिलांचे बहिणींचे कमेंट्स बघतो खूप मोठ्या प्रमाणावर लोक खुश आहेत आणि हे सरकार तुमचं आहे आणि म्हणून हे सरकार तुम्ही पुन्हा आणलेलं आहे आणि म्हणून आज तुम्ही मला भेटायला आलात धन्यवाद द्यायला आलात ऑप्शन करायला आलात याबद्दल मी खूप खूप आपला आभारी आहे खूप खूप मनापासून आपल्याला धन्यवाद देतो असंच आपलं प्रेम प्रगती करायची चौफेर प्रगती करायची या राज्याचा सर्वांगीण विकास हाच आपला ध्यास आहे आणि म्हणून तुमचं त्याच्यामध्ये जे काही योगदान आहे ते सगळ्यात जास्त योगदान आहे आणि मला वाटतं तुम्ही आपल्या घरच्या लोकांना पण यावरच बरोबर आणि म्हणून मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो खूप खूप आपले आभार मानतो आणि हा ते त्या लाडक्या बहिणी चालू आहेत त्यांचे त्यांचं सगळ्यांनी तिकडे बघा मीडियाने आमच्या तिकडे जय हिंद जय महाराष्ट्र बळीच्या